ठरलं तर मग या मालिकेत हनीमून विशेष भागात आपण पाहणार आहोत, लग्नानंतर अर्जुन सायलीने हनीमूनला जावं अशी अर्जुनच्या आईची इच्छा होती. आईच्या सांगण्यावरून हो नाही म्हणता म्हणता माथेरानच्या प्लॅनवर शिक्का मोर्तब झाला आहे. सुरुवातीला सायलीचा या ट्रिपला नकार होता, मात्र अर्जुनने आपल्या दोघांमध्ये मैत्रीचं नातं आहे, त्यामुळे हनीमून नाही तर या ट्रिपला फ्रेंडमून म्हणून जाऊया असं सांगून त्याने सायलीचं मन वळविलं. माथेरान सफारीमध्ये नेमका काय गमतीजमती होणार याची उत्सुकता चाहत्यांना लागली आहे. त्यातच एक गंमत म्हणजे दुसऱ्या दिवशी सायलीला बदललेल्या वातावरणामुळे आणि पित्तामुळे सायलीला नदीकाठी उलटी होऊ लागते. तर तेवढ्यातच अर्जुनला आईचा कॉल येतो. अर्जुन आईला सांगतो, तुला नंतर कॉल करतो, सायलीला उलटीसारखं होतंय. आईला असं ऐकून वेगळंच वाटत असतं. तर तिथे अर्जुन सायलीला मिठीत घेऊन सावरत असतो. येणारा पुढील भाग हा खूपच मस्त असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.